राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्रित यावे, निवडणुकीत बसलेल्या दणक्यावर मनसे नेते प्रकाश महाजन यांची प्रतिक्रिया. तू कसा आमदार होतो तेच बघतो, शरद पवार गटाच्या उमेदवाराचा पराभव, अजित पवारांनी दिले होते आव्हान. विजयात लाडक्या बहिणींचा वाटा खूप मोठा. माझ्या मतदारसंघात जरांगेंचा परिणाम निश्चितपणे झाला, परंतु इतर मायनॉरिटीजने तारले, छगन भुजबळ. शपथविधीपूर्वी शिवतीर्थावर घडामोडींना वेग. मनसेच्या दारुण पराभवानंतर राज ठाकरेंनी बोलावली तातडीची बैठक. मनसेच्या एकमेव आमदाराचा पराभव, निकाल येतील जातील, आपले प्रेम कायम राहील, राजू पाटील यांची भावूक प्रतिक्रिया. रणजित सिंग मोहिते पाटील यांची हकालपट्टी करा, त्यांनी भाजपच्या विरोधात काम केले, पराभवानंतर राम सातपुते यांचे गंभीर आरोप. मुख्यमंत्री शिंदेसोबत गुवाहाटीला गेलेले 5 आमदार पराभूत, शहाजी बापू सरवणकर यांच्यासह तिघांना बसला दणका. तुमचे सरकार स्थापन झाले की उपोषणाची तारीख सांगणार, मराठे पुन्हा तुमच्या छातडावर बसणार, महायुतीच्या विजयानंतर मनोज जरांगेंचा इशारा. पश्चिम महाराष्ट्रात जनतेच्या दिग्गजांना धक्का, विकासाचा मुद्दा उचलल्याने अजित पवारांना बारामतीकरांचा कौल. महाराष्ट्रातील निकाल धक्कादायक व अनपेक्षित, पृथ्वीराज चव्हाण यांची प्रतिक्रिया. विजयानंतर चंद्रकांत पाटील यांचे साष्टांग दंडवत, म्हणाले सर्व श्रेय महाराष्ट्र आणि कोथरूडच्या जनतेचे. विधानसभेतील पराभवावर चिंतन करू, जनतेच्या प्रश्नांसाठी यापुढेही काँग्रेस पक्ष काम करेल, नाना पटोले यांची प्रतिक्रिया. अटीतटीच्या सामन्यात कर्जत जामखेडमधून रोहित पवारांचा विजय. तांत्रिक बिघाडामुळे व्हीव्हीपीटीए मशीनमधील चिठ्ठ्यांची करण्यात आली मोजणी. धर्माचा आणि पैशाचा उपयोग केला गेला, राज्यातील निकाल धक्कादायक, बाळासाहेब थोरातांची पहिली प्रतिक्रिया. भाजपच्या अतुल सावेंची हॅट्रिक, औरंगाबाद पूर्व विधानसभा मतदारसंघातून सलग तिसरा विजय.
बहिणींनी अंडर करंट असा दाखवला की सगळे आडवे पडले. लाडकी बहीण योजनेत गेम चेंजर ठरली, अजित पवारांची प्रतिक्रिया. महायुतीच्या शपथविधीला येण्याचे फडणवीसांकडून अग्रिम आमंत्रण. मोदींच्या एक है तो सेफ है नाऱ्यामुळे विजयाचा दावा. अमित ठाकरे म्हणाले, जनतेचा कौल मान्य आहे, अजून खूप काम करायचे आहे व मेहनत घ्यायची आहे. काँग्रेसच्या बड्या नेत्याचा पराभव. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, माणिकराव ठाकरेंसह यशोमती ठाकूर यांचा मतदारसंघांना मतदारांचा धक्का. राम शिंदेच्या पराभवामागे बारामती ॲग्रोचा पैसा. चूक कबूल करत सुप्रियाताईंनी औदार्य दाखवावे, अमोल मिटकरी यांनी साधला निशाणा. विधानसभा निवडणुकीनंतर विधान परिषदेच्या 6 जागा रिक्त. नाराजींची वर्णी लागण्याची शक्यता. महायुती कोणाला देणार संधी याकडे सर्वांचं लक्ष. कालच्या निकालाबद्दल जनतेच्या मनातही प्रश्न. दिल्लीत जाऊन हायकमांडशी चर्चा करू, नाना पटोले यांचा प्रतिक्रिया. ठाकरे गटाचे 5 आमदार आमच्या संपर्कात, 3.5 सोडता सर्व आमदार आमच्याकडेच येतील, उदय सामंत यांच्या वक्तव्याने चर्चांना उधाण. सिल्लोडसाठी उद्धव ठाकरेंनी भाजपकडे भीक मागूनही त्यांना यश नाही. आत्मपरीक्षण करण्यासाठी त्यांना आत्माच राहिला नाही, अब्दुल सत्तार यांची प्रतिक्रिया. अजित पवार यांची राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या गटनेतेपदी निवड. सत्ता स्थापनेच्या हालचालींना मुंबईत वेग, तर शिवसेनेचेही आज बैठका. पंढरपुरातील निकालावरून मनसेमध्ये न्यायालयात जाणार. ईव्हीएममध्ये घोळ असल्याचा आरोप, दिलीप धोत्रे यांचा आरोप. मला मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची अपेक्षा, एकनाथ शिंदे न्याय देतील, संजय शिरसाट यांनी राऊतांचेही मानले आभार. एकनाथ शिंदे यांनी आमदारांची बोलावली बैठक. आमदार मुंबईत येत आहेत, होत आहेत दाखल. गटनेतेपदाची निवड होणार. जनतेच्या न्यायालयातही न्याय विकत घेतला. मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीसाठी गुजरातची निवड करावी, संजय राऊतांचा हल्लाबोल. काँग्रेस नेते थोरातांना जोरका झटका. शिवसेनेचे खताळ ठरले जॉईंट किलर. संगमनेर विधानसभा मतदारसंघात 40 वर्षानंतर सत्ता परिवर्तन. नेत्याचा पराभव लागला जिवारी. 2 कार्यकर्त्यांनी केले विष प्राशन. टोकाचे पाऊल न उचलण्याचे हर्षवर्धन पाटलांचे आव्हान.
जिल्ह्याला 30 वर्षानंतर अनुराधा चव्हाण, संजना जाधवांच्या रूपाने मिळाल्या महिला आमदार. 1990च्या शतकात तेजस्विनी जाधव यांनी केले होते कन्नड विधानसभेचे नेतृत्व. विनापरवानगी मिरवणुका पहिल्याच दिवशी नियम धाब्यावर. पोलिसांची मिरवणुकांवर होती बंदी. सर्वच आमदारांचा रस्त्यावरच विजयी जल्लोष. लोकसभेतील गंभीर चुका सुधारल्याचा थेट काय फायदा? जागा जिंकण्याच्या देवेंद्र फडणवीसांमुळे भाजपचा विक्रमी प्रस्थापित. हिंदुत्वासाठीचा बंडखोरीचा मुद्दा मतदारांना पटवला. एकनाथ शिंदेंनी नेतृत्वाने गुण सिद्ध झाले. गद्दारांना धडा शिकवण्याचे आव्हान जनतेने फेटाळले. उद्धव ठाकरेंच्या 50 खोक्यांच्या आरोपाला लोक कंटाळले होते. पाडापाडीचे संदेश दिल्याचा झाला थेट उलटाच परिणाम. नव्या आंदोलनासाठी मोर्चेबांधणी करतील, मनोज जरांगे यांची माहिती. नांदेड पोटनिवडणुकीत विजय जल्लोषानंतर भाजप पराभूत. काँग्रेसचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांच्या 1457 मतांनी विजय. परभणीत आघाडीला आत्मविश्वास नडला. 3 ठिकाणी महायुती, एका जागेवर आघाडीला यश. 10 फेऱ्यांमध्ये आघाडी घेऊनही बनकर पराभूत. सत्तारांचा चौकार. सिल्लोडला अब्दुल सत्तार 2420 मतांनी विजयी, तर मतमोजणीवरही आक्षेप.